नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात वीस मोठ्या घोषणा आजपासून लागू. आठ डिसेंबर सोमवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाला आज जोरदार सुरुवात. नागपूरमध्ये आज हिवाळी अधिवेशनाची सुरुवात झाली असून संपूर्ण शहरात सुरक्षा वाढविण्यात आली आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महागाई, शेतकरी नुकसान भरपाई, महिला योजनांचे निधी, आरक्षण आणि विकास कामांवरील मुद्दे गाजणार आहेत. अनेक पक्षांनी आधीच भूमिका स्पष्ट करून आपापल्या मागण्यांवर सरकारला घेरण्याची तयारी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वांसाठी ब्रेकिंगन्यूज पहा. अन्नसहाय्य अंत्योदय कार्ड धारकांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. अंत्योदय रेशन कार्ड धारकांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला असून दीड वर्षानंतर पुन्हा एकदा साखरेचा गोडवा मिळणार आहे. सरकारनं अंत्योदय योजनेअंतर्गत प्रत्येक कार्ड धारकाला प्रत्येक महिन्याला एक किलो साखर देण्यास मंजुरी दिली आहे. आता रेशन दुकानातून साखरेचे वितरण सुरू होणार आहे. पुरवठा विभागाकडे यासाठी सुमारे पाच हजार क्विंटल साखरेचा साठा उपलब्ध करून देण्यात आला आहे. गेल्या दीड वर्षापासून टेंडर प्रक्रियेमुळे साखर वितरण बंद होते. आता नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाला नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि जानेवारी दोन हजार सव्वीस या तीन महिन्यांची साखर उपलब्ध झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हिवाळी अधिवेशनात राजकीय वातावरण तापले. नागपूर येथे सुरू झालेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांनी सरकारवर जोरदार निशाणा साधला. महत्त्वाच्या विधेयकांवर पुरेशी चर्चा होत नसल्याचा आरोप करत विरोधकांनी सभागृहात घोषणाबाजी केली. अधिवेशनादरम्यान तापलेले राजकीय वातावरण पुणे पुढे आणखी रंगतदार होणार असे दिसते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विरोधकांचा सरकारवर आरोप, विधेयके घाईत मंजूर करण्याचा प्रयत्न. अधिवेशन सुरू होताच विरोधकांनी सरकारवर टीका करत आरोप केला आहे की महत्त्वाची विधेयके कोणतीही चर्चा न करता घाईगडबडीत मंजूर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. विरोधी पक्षांनी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच घोषणाबाजी करत लक्ष वेधले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात थंडीचा जोर, अनेक भागात तापमानात घट. राज्यात आज पुन्हा तापमान घसरले असून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात गारठा आणखी वाढला आहे. काही ठिकाणी किमान तापमान आठ ते दहा अंशावर गेले आहे. लहान मुले आजारी आणि ज्येष्ठांनी विशेष काळजी घ्यावी असे डॉक्टरांचे आवाहन आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील पाणीसाठ्यात घट, प्रशासन चिंतित. महाराष्ट्रातील अनेक धरणांमध्ये गेल्या काही दिवसात पाणीसाठ्यात घट दिसून आली आहे. रब्बी हंगाम सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये पाण्यासंदर्भात चिंता वाढलेली आहे. प्रशासनाने पाणी वापरात मर्यादित ठेवण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री आज जिल्हा दौऱ्यावर, महत्त्वाच्या घोषणा शक्यता. मुख्यमंत्री आज एका महत्त्वाच्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून तेथे अनेक विकास कामांना मंजुरी देण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. स्थानिक मुद्द्यांवर मोठ्या निर्णयांची शक्यता सांगितली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शिक्षण विभागाकडून शाळांना नवे मार्गदर्शन. राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांना सुरक्षित आणि स्वच्छतेबाबत नवीन मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. विशेषतः विद्यार्थ्यांच्या आरोग्य देखभालीवर भर देण्याचा आदेश देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन वर्षासाठी विशेष रेल्वे, प्रवाशांना मोठा दिलासा. सुट्ट्यांच्या गर्दीला लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाने नवीन वर्ष आणि ख्रिसमससाठी विशेष गाड्या चालविण्याची घोषणा केली आहे. या गाड्या बावीस डब्यांच्या असतील आणि मोठ्या शहरांमध्ये अतिरिक्त प्रवासी सोयीसाठी चालवल्या जाणार आहेत. सुट्टीच्या काळात प्रवास करणाऱ्यांना यामुळे मोठा फायदा होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पावसामुळे काही जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत. अलीकडील काही दिवसात पावसामुळे काही मार्ग बंद पडले आहेत आणि ग्रामीण भागातील वाहतूक मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाली आहे. शेतकऱ्यांना साठ शेतकऱ्यांना साठवलेले धान आणि अन्य पिके भिजण्याची भीती निर्माण झाली आहे. प्रशासनाकडून नुकतेच अहवाल गोळा करण्याचे काम सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ऑनलाईन फसवणुकांवर पोलिसांचा विशेष मोर्चा. ऑनलाईन फसवणूक वाढत असल्याने सायबर पोलीस सतर्क झाले आहेत. नागरिकांनी अनोळखी लिंक व कॉलपासून सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ग्रामीण भागात पाणीपुरवठा प्रकल्पांना मंजुरी. ग्रामीण भागातील पाणी टंचाई सोडविण्यासाठी काही नवीन पाणीपुरवठा प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. याचा हजारो नागरिकांना फायदा होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यापीठांकडून नव्या अभ्यासक्रमांना मान्यता. लेखन, डिजिटल कला, तंत्रज्ञान, आरोग्य या क्षेत्रातील काही नवीन अभ्यासक्रमांना विद्यापीठांनी मान्यता दिली आहे. विद्यार्थ्यांमध्ये याबाबत उत्सुकता दिसत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात पीक तेल मार्ग योजना मंजूर. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला असून शेतापर्यंत मोटार जाता येईल असे सर्व हवामान रस्ते उभारण्याची नवी योजना मंजूर केली आहे. ग्रामीण भागातील पावसाळ्यात वाहतुकीचा त्रास कमी व्हावा यासाठी शेतमाल माल वेळेत बाजारात पोहोचावा यासाठी ही योजना महत्त्वाची आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतमाल प्रक्रियेसाठी अनुदान वाढण्याची शक्यता. शेतमाल प्रक्रिया उद्योग वाढवण्यासाठी सरकार अनुदान वाढवण्याचा विचार करीत असल्याची माहिती येत आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होऊ शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जलद गतीने सुरू होणार नवीन बस सेवा. ग्रामीण भागातील संपर्क सुधारण्यासाठी राज्य परिवहन विभाग नवीन बस सेवा सुरू करण्याच्या तयारीत आहे. प्रवाशांना यामुळे मोठी सोय होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात कडक थंडीची चाहूल, हवामान विभागाचा अलर्ट. हवामान विभागाने महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जाहीर केला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात तापमानात मोठी घसरण होऊ शकते. विशेषतः विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि मुंबई पुणे परिसरात थंडीचा जोड वाढ जोर वाढण्याची शक्यता असून नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ग्रामीण रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरुस्ती सुरू. ग्रामीण भागात खराब रस्त्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा देत प्रशासनाने रस्त्यांच्या डांबरीकरणाच्या कामांना वेग दिला आहे. काही गावांमध्ये तर जुने रस्ते पूर्णपणे बदलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या कामांमुळे प्रवास अगदी सुरक्षित व सोयीचा होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिलांच्या योजनांवर नवीन निर्णयाची शक्यता. महिलांसाठी राज्य सरकारच्या अनेक योजनांमध्ये काही सुधारणा आणि बदल करण्याबाबत आज उच्चस्तरीय बैठक होणार आहे. निधी वाटप, लाभार्थ्यांची पडताळणी आणि पुढील हप्ते वेळेवर मिळावेत यावर चर्चा अपेक्षित आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इंधन दरात बदल, नागरिकांवर अतिरिक्त भार. आजपासून राज्यातील अनेक शहरांमध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या दरात फेरबदल झाले आहेत. त्यामुळे वाहतूक खर्च वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महागाईवरही त्याचा परिणाम जाणवण्याची शक्यता असल्याने सर्वसामान्य नागरिक थोडे चिंतेत दिसत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अनेक भागात रेल्वे सेवा विलंबित, प्रवाशांचे हाल. आज सकाळपासून काही प्रवासी गाड्या उशिरा धावत असल्याने प्रवाशांना मोठी गैरसोय झाली. तांत्रिक कारणांमुळे काही गाड्या रद्द देखील करण्यात आल्या. स्टेशनवर मोठी गर्दी वाढली असून सुट्ट्यांपूर्वी रेल्वेच्या हालचालीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ह्या होत्या आत्ताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या पंचवीस ब्रेकिंगन्यूज. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, भेटूया पुढील अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.